नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत शासन निर्णय सुद्धा जाहीर झाला. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातील ऐंशी ते नव्वद टक्के लाभार्थी असे आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. एकोणतीस तारखेला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. सर्वांना मेसेज आले, अनेक लोकांनी आपल्याशी त्यांचे स्क्रीनशॉट सुद्धा शेअर केले आणि ती बातमी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना सांगितली. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होतील या संदर्भात वेळोवेळी प्रश्न निर्माण होत आहेत. अशातच सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे जसे एका वेळेस सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, त्याच पद्धतीने आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे सुद्धा एकाच वेळी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात शासन दरबारी हालचाली सुरू आहेत. आणि यातच संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे मे महिन्याचे पैसे, बघा मी काय म्हणतो व्यवस्थित ऐका, मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्ही सांगाल सर अजून आम्हाला जानेवारी फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले नाहीयेत, तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचे पैसे कसे जमा झाले? मी लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा सुद्धा झालेले आहेत. पण तो स्क्रीनशॉट किंवा तो प्रूफ दाखवण्याच्या अगोदर त्या लोकांना मी फोन केला आणि त्यांना विचारलं की तुम्हाला कसे पैसे जमा झाले, तुम्ही नेमकं काय केलं? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एवढे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पेंडिंग असताना, जमा होत नसताना अनेक लोक आपल्याशी चर्चा करतात, फोनद्वारे आपल्याला विचारणा करतात, सर सर आमचं नेमकं चुकलंय कुठं, आम्ही तहसील ऑफिसला गेलोय, तुम्ही सांगितल्या पद्धतीने सर्व गोष्टी केलेल्या आहेत, पण आम्हाला हे पैसे का येत नाहीत? तर आपण त्यांना विचारणा केली की सर तुम्ही नेमकी ह्या सगळ्या गोष्टी का काय कशा पद्धतीने केलेल्या आहेत, कारण त्याच लोकांनी आपल्याला एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाल्याचं पुरावे दिले, त्याच लोकांनी आता सुद्धा मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमाचे पुरावे दिलेले आहेत. तर त्यांना मी फोन केल्यानंतर त्यांना विचारलं की हे पैसे तुम्हाला कसे मिळतात किंवा नेमकं तुम्ही केलं तरी काय, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर आम्ही दोन ते तीन महिन्यापासून तुमच्या व्हिडिओ बघतोय आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीने आम्ही तहसील कार्यालयामध्ये एक रीतसर अर्ज केला की आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळावे यासाठी कोणकोणत्या प्रक्रियेतून किंवा कोणकोणत्या स्टेपमधून आम्हाला जावं लागतं, असं आम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांना विचारलं आणि त्यांच्याकडून लेखी घेतलं की बाबा काय नेमकं काय केल्यानंतर हे पैसे आम्हाला नियमित येतील. तर त्यांनी असं म्हटलं की त्या कर्मचाऱ्याने आम्हाला सांगितलं की तुमची केवायसी होणं खूप गरजेचं आहे, तुमचं ओ टी पी व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे. तुमचं आधार कार्डला तुमचं बँकेचं पासबुक म्हणजे बँकेचं अकाउंट तुमचं लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आमच्याकडे म्हणजे तहसील कार्यालयामध्ये तुमच्या हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला हे दोन कागद तुम्हाला मॅन्डेटरी स्वरूपात जमा करणं गरजेचं आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या आणि आम्हाला सर्व पैसे, एप्रिलचे पैसे सुद्धा जमा झाले, मे महिन्याचे पैसे सुद्धा जमा झाले. तर या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना एक हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये आता राज्य सरकारच्या माध्यमातून राहिलेले पैसे हे कधी येतील हा भाग बाजूला ठेवा, पण नियमित एप्रिल आणि मेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ह्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्या. अगोदरचे जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत, नक्कीच त्याला यश सुद्धा येणार आहे. एक अतिशय आनंदाची आणि गोड बातमी सुद्धा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. हे राहिलेले पैसे तुमच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने जमा होऊ शकतील, कितपत शक्यता आहे, काय करावं लागणार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या हालचाली सुरू झालेल्या आहेत याविषयी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, कारण आत्ता व्हिडिओ खूप मोठी होणार आहे. आत्ताच्या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा उद्देश किंवा टॉपिक असा आहे की तुम्हाला मे महिन्याचे पैसे सुद्धा आता वाटप होत आहेत. अनेक लोकांना मेसेज सुद्धा आलेले आहेत, तर त्यांनी काय केलं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यांनी आपल्याशी जे स्क्रीनशॉट शेअर केले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची पहिली कमेंट्स आलेली आहे. एकोणतीस एप्रिलला पंधराशे रुपये आणि आज पंधराशे आले फक्त जळगाव जिल्हा. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की पंधराशे रुपये आले, बाकीचे पैसे आलेले नाहीत. पण या ठिकाणी एप्रिल महिना आणि मे महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले आहेत, त्यामुळे तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि पुढील महत्त्वाची कमेंट्स, मे पंधराशे आज जमा झाल्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा मेसेज या ठिकाणी आपल्या सबस्क्रायबर सदस्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी पुढची कमेंट्स, मेचे पंधराशे आले, आज बाराला पी एन जन फेब्रुवारी मार्च एप्रिलचे आलेले नाहीयेत. म्हणजे या ठिकाणी या सबस्क्रायबर सदस्यांना पंधराशे रुपये मे महिन्याचे आलेले आहेत, जानेवारी फेब्रुवारी मार्चचे पैसे आलेले नाहीयेत. जानेवारी फेब्रुवारी मार्चचे पैसे यावे यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत, नक्कीच त्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि अहमदनगर जिल्ह्यातून कर्जत तालुक्यातून अतिशय महत्त्वाची कमेंट्स आलेली आहे. सर आज सहा मे अकरा वाजता पंधराशे रुपये आलेले आहेत. आणि यानंतर एक महत्त्वाची कमेंट्स, आज सहा मे अकरा वाजता मला पैसे भेटले, धन्यवाद सर. अहिल्यानगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात माझे डी बी टी झाल्यापासून मला सगळे पैसे मिळाले. बघा, अनेक सबस्क्रायबर सदस्यांचं असं मत होतं की सर आम्ही डी बी टी करून सुद्धा आम्हाला पैसे आलेले नाहीयेत. तर या ठिकाणी आपले जे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील जे सबस्क्रायबर सदस्य आहेत त्यांचं असं मत आहे की मी डी बी टी केल्यापासून मला सर्व पैसे आलेले आहेत आणि सहा मे अकरा वाजता त्यांना हे पंधराशे रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि आपल्या अतिशय जवळच्या एका सबस्क्रायबर सदस्यांनी त्यांचा स्क्रीनशॉट आपल्याशी शेअर केलेला आहे. या ठिकाणी ट्रान्झॅक्शन डिटेल्स त्यांनी आपल्याशी शेअर केलेले आहेत. या ठिकाणी सहा पाच दोन हजार पंचवीस पंधराशे रुपये या ठिकाणी क्रेडिट झालेले आहेत. आणि डिस्क्रिप्शनमध्ये बघा, स्पेशल असिस्टंट म्हणजेच काय सर, विशेष सहाय्य योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याची अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे.
ट्रान्झॅक्शन लाईव्ह या ठिकाणी आपल्याशी शेअर केलेले आहेत. धन्यवाद सर, असं सहकार्य तुमचं असू द्या.
आणि यानंतरचे एक अतिशय महत्त्वाची कमेंट, जळगावमध्ये सहा तारखेला मे महिन्याचे पैसे आले, पंधराशे रुपये आले, माझे दर महिन्याला पैसे येतात. आणि यानंतरचे एक पुढची कमेंट्स, बरोबर आहे सर, मी पण ओ टी पी व्हेरिफिकेशन केले, दहा बारा दिवसाचा गॅप आणि दोन हप्ते आले, अजून दोन हप्ते पेंडिंग आहेत, दोन्ही हप्ते सुद्धा तुमचे लवकरच येतील. आणि यानंतरचे अतिशय महत्त्वाचे कमेंट, सर मला दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होत आहे, आज पण मला पंधराशे रुपये सहा तारखेला जमा झाले आहे. सर्व दिव्यांगांना विनंती आहे की सर्वांनी जाऊन संजय गांधी निराधार योजनेच्या ऑफिसमध्ये जाऊन डी बी टी लिंक करून घ्या. अतिशय महत्त्वाचा सल्ला आपल्या सबस्क्रायबर सदस्यांनी आपल्या बांधवांना या ठिकाणी दिलेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये अनेक लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे मे महिन्याचे पैसे त्यांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि या संदर्भात अधिकृत माहिती सुद्धा त्यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या लोकांचे पैसे अद्याप जमा झालेले नाहीत, मे महिन्याचा हप्ता ज्या ज्या लाभार्थ्यांना जमा झालेला नाहीत त्यांनी पटापट पटापट कमेंटच्या माध्यमातून मला कळवायचं आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणकोणत्या तहसील कार्यालयातील लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीयेत आणि ते पैसे कधी मिळणार याविषयी सुद्धा मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता पटापट पटापट ज्या ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत त्यांनी सुद्धा कमेंट्स करा. ज्यांना ज्यांना पैसे जमा झालेले आहेत, येत आहेत त्यांनी सुद्धा कमेंट्स करा. म्हणजेच त्याच कमेंटच्या माध्यमातून ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांना एक आधार मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एप्रिल महिन्याचे ऐंशी टक्के लोकांना पैसे वाटप झालेले आहेत. वीस टक्के जे लोक आहेत ते तांत्रिक अडचणीमुळे थोडंसं बाजूला आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून आता मे महिन्याचे पैसे सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक लोकांना मेसेज सुद्धा येत आहेत. अशा पद्धतीची अधिकृत आणि अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.